नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सध्या आपण श्री रामरक्षा स्तोत्र मंत्राचा मराठी अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की इत्येतानि जपे नित्यम मद्भक्त श्रद्धयान्विता अश्वमेधाधिकं पुण्यम संप्राप्नोती न संशया. म्हणजे साक्षात श्री शंकरांनी सांगितलं की जे माझे भक्त या रामरक्षा स्तोत्र मंत्राचा श्रद्धायुक्त मनाने जप करतील त्यांना अश्वमेध यज्ञापेक्षाही मोठं फळ मिळेल किंवा मोठं पुण्य मिळेल. आता वळूया पुढच्या श्लोकांकडे. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्ये न ते संसारिणो नरः. रामं दुर्वादलश्यामं म्हणजे दुर्वांच्या दलाप्रमाणे, दुर्वांच्या पानाप्रमाणे श्रीरामांचा रंग श्यामल आहे. आधीच्या श्लोकांमध्ये आपण बघितलं की श्रीरामांचा श्यामल वर्ण हा पाण्याने भरलेल्या मेघांप्रमाणे श्यामल आहे असं म्हटलेलं होतं. तर इथं म्हटलेलं आहे की दुर्वांच्या पानाप्रमाणे श्यामल वर्ण असणारे. पद्माक्षम पीतवाससम, पद्माक्षम म्हणजे कमळासारखे डोळे असणारे. यापूर्वी श्रीरामांच्या डोळ्यांना नुकत्याच उमललेल्या कमळाच्या पाकळीसारखे किंवा नुकत्याच उमललेल्या कमळाच्या पाकळीशी स्पर्धा करणारे नेत्र अशी उपमा दिलेली होती. यावेळेला इथे कमळाप्रमाणे नेत्र असलेले, पीतवाससम म्हणजे पीतांबर परिधान केलेले असे हे श्रीराम. स्तुवंती नाम भीर्दिव्ये नती संसारिणो नरा. अशा या रामांच्या विविध दिव्य नावांनी जे स्तुती करतात ते संसारी नव्हेतच, म्हणजे ते संसारापासून अलिप्त असतात किंवा संसारापासून मुक्त होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो.
जन्म मरणात
रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं तं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्तिं वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं.
काकुत्स्थ
या श्लोकामध्ये श्रीरामांच्या गुणांची महती सांगितलेली आहे, स्तुती केलेली आहे. रामं लक्ष्मणं पूरजं रघुवरम म्हणजे रघुकुलात श्रेष्ठ असणारा, लक्ष्मणाचा ज्येष्ठ भ्राता असणारा, सीतापतीं सुंदरम सीतेचा सुंदर पती असणारा, काकुत्सम करुणार्णवम गुणनिधीम म्हणजे ककुत्स कुळात जन्म घेतलेला, दयेचा सागर असणारा, गुणांची खाण असणारा, विप्रप्रियम धार्मिकम, विप्र म्हणजे ब्राह्मण, ब्राह्मण ज्याला प्रिय आहेत असा. इथे ब्राह्मण म्हणजे ब्रह्म म्हणजे काय हे जाणत असलेले लोक ज्याला प्रिय आहेत तो. राजेंद्रम सत्यसंधम दशरथतनयम म्हणजे राजांमध्ये श्रेष्ठ असणारा, सत्यनिष्ठ असणारा दशरथाचा पुत्र. श्यामलम शांतमूर्ती, निळ्या सावळ्या रंगाचा आणि शांत मूर्ती असणारा. वंदे लोकाभिरामम रघुकुलतिलकम राघवम रावणारिम. वंदे लोकाभिराम म्हणजे सर्व लोकांना आनंद देणारा. रघुकुल तिलकम म्हणजे रघुकुलाला ललामभूत असणारा, भूषण असणारा, म्हणजे रघुकुलामध्ये तिलकाप्रमाणे शोभणारा असा हा राम. राघवम रावणारी, रावणाचा शत्रू आहे किंवा रावणाचा नाश करणारा आहे आणि अशा या रामाला मी वंदन करतो. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः. राम, रामभद्र किंवा रामचंद्र या श्रीरामांच्या कोणत्याही नावाचं स्मरण केलं असता कोणतेही पाप लागत नाही किंवा कोणतेही पाप नाहीसे होते, माणूस सुखी होतो आणि त्याला मोक्षप्राप्ती होते. रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः. रघुकुलश्रेष्ठ अशा रघुनाथाला, अनाथांच्या नाथाला, सीतेचा सुंदर पती असणाऱ्या ह्या श्रीरामाला मी वंदन करतो. वेधसे म्हणजे विधातृ ब्रह्मदेवाला नमस्कार करतो किंवा प्रजापतीला नमस्कार करतो. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणम भव राम राम. ककुत्स्थ कुळातला रघुराजा याने 99 वेळा अश्वमेध यज्ञ केला आणि आपल्या वंशाला आपलं नाव लावलं, तोच हा रघुवंश. आणि तसाच पराक्रम करून वंशाला अजरामर करणारा हा श्रीराम. श्रीराम राम रघुनंदन राम राम म्हणजे रघुकुलातील श्रेष्ठ असणारा. श्रीराम राम भरताग्रज राम राम, भरताचा ज्येष्ठ भ्राता असणारा. श्रीराम राम रणकर्कश राम राम म्हणजे रणांगणामध्ये अत्यंत कठोरपणे शत्रूचा निपात करणारा असा हा श्रीराम. श्रीराम राम शरणम भव राम राम अशा या श्रीरामाला मी शरण आलेलो आहे आणि हे श्रीरामा, तू माझे आश्रयस्थान होऊन माझे रक्षण कर. आज आपण इथेच थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या श्लोकांचा अर्थ समजून घेणार आहोत. तोपर्यंत कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जय श्रीराम.